तुमच्याकडे सुद्धा फक्त फराळ करण्यासाठी, चमचमीत पदार्थ खाण्यासाठीच उपवास केला जातो का? असे काही सदस्य घरामध्ये असतीलच, माझ्याकडे पण आहेत. म्हणूनच तर मी अशा छान छान रेसिपी बनवते आणि त्यांना उपवास करण्यासाठी भाग पाडते. तर चला बनवूयात असाच मस्त अगदी कमीत कमी तेलामध्ये बनणारा उपवासाचा पदार्थ. तर त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे छान असा मोत्यांप्रमाणे भिजलेला sabudana. sabudana कसा बनवायचा याची डिटेल रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही ते नक्कीच पाहू शकता. तर इथे आता आपल्याला किती प्रमाणामध्ये आणि किती लोकांसाठी उपवासाचा हा नाश्ता किंवा आमच्याकडे याला फराळ म्हटलं जातं बनवायचा आहे, त्यानुसार सगळं जिन्नस कमी जास्त करू शकता. मी इथे अंदाजे 1.5 वाटी sabudana घेतला आहे. त्याच्यासाठी मी एक उकडलेला आलू याच्यामध्ये असा किसनीवरती किसून घालणार. हाताने मॅश वगैरे करत बसू नका, किसनीवरती किसून घाला, जेणेकरून आलू छान असा याच्यामध्ये बाइंड होईल, त्याचे असे मोठे छोटे पीसेस याच्यामध्ये राहणार नाहीत. साबुदाणाचा वडा तेलामध्ये तळून तर आपण बरेचदा बनवला आहे, पण साबुदाणाचा वडा आपण जर असा बनवला की ज्याच्यामध्ये नुसतं एक थेंब घालून आपण हा असा चमचमीत न तळता वडे तयार करून घेतलेत. तर इथे पाहू शकता संपूर्ण आलू आपण हा असा किसून घेतलेला आहे. तर आता उपवासाचा पदार्थ आहे, त्यामध्ये जास्त कुठलेच जिन्नस मी घालत नाही. 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं बारीक कूट घातलेलं आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालावं. लाल तिखट घालू शकता, जर तुम्ही उपवासाला लाल तिखट खात नसाल तर तुम्ही मिऱ्याची पावडर घालू शकता किंवा हिरवी मिरची जर खात असाल तर हिरवी मिरची घालू शकता. उपवासाचं मीठ घालून घ्या. याच्यामध्ये जर आता तुम्ही कढीपत्ता किंवा कोथिंबीर उपवासाला खात असाल तर जरूर घाला, पण आमच्याकडे कढीपत्ता कोथिंबीर असं काहीच खाल्लं जात नाही, त्यामुळे मी हा अगदी प्लेन आणि कमीत कमी साहित्यांमध्ये बनवत आहे. जसं की थोडंसं मीठ घातलं, थोडंसं लाल तिखट घातलं, काही हिरवी मिरची घातली आणि जिरं घातलं आहे. सर्व जिन्नस हाताने मॅश करून घेऊयात, म्हणजे सगळं हे एकसंधपणा आला पाहिजे, सर्व साहित्य असं मिळून आलं पाहिजे. पाण्याचा अजिबातही वापर करायचा नाही. इथे sabudana व्यवस्थित भिजलेला आहे, सोबतच आलूसुद्धा उकडलेला आहे, त्यामुळे याला व्यवस्थित अशी बाइंडिंग येते. तर पाहू शकता सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेतलं. तर हाताने याचे असे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेऊयात. अगदीच याला दाबून दाबून नाही करायचं, हलक्या हाताने बनवायचे पण व्यवस्थित गोल बनवायचे. पाहू शकता या पद्धतीने. तर आता मी आप्पे पॅन गॅसवरती गरम व्हायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये अगदी थोडं थोडं तेल घालायचं.
आणि आप्पे पॅनमध्ये आपण ह्या sabudana Vada भाजून घेऊयात. sabudana Vada शक्यतोवर तळून बनवला जातो, पण उपवासाला जास्त हेवी खाणं खाण्यापेक्षा असं कमी तेलामधला पदार्थ जर खाल्ला तर दिवसभर आपल्याला हलकं फुलकं वाटतं आणि खायलासुद्धा चमचमीत लागतो. तर याआधी मी तुमच्यासोबत sabudana पनीर सँडविचची रेसिपी शेअर केलेली आहे. भरपूर अशा उपवासाच्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती आहे, त्या तुम्ही नक्कीच पाहू शकता. उपवासाची इडली असो, उपवासाचं सँडविच असो, अनगिनत रेसिपी आहेत. सर्वांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच, तुम्ही ते जरूर पाहू शकता. दोन्ही बाजूनी छान असं आलटून पालटून आपण हे वडे भाजून घेतलेले आहेत. पाहू शकता अगदी काही थेंब तेल वापरून आपण हे वडे भाजून घेतले, पण काय मस्त चमचमीत दिसतायत. ज्याला उपवास नाही ते सुद्धा मागून खातील एवढा छान असा चमचमीत पदार्थ बनून तयार झाला. याच्यासोबत छान अशी मिरची द्यायची किंवा मग उपवासाची चटणीसुद्धा तुम्ही बनवू शकता. चला मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आतपर्यंत सुद्धा हा वडा किती छान असा बनलेला आहे. पाहू शकता वरतून कुरकुरीत, आतमध्ये सॉफ्ट, मस्त असा साबुदाण्याचा वडा बनून तयार आहे. तर या पद्धतीने तुम्ही या उपवासाला साबुदाण्याचा वडा जरूर बनवा. उपवास नसताना सुद्धा तुम्ही हा वडा नक्कीच बनवून खाऊ शकता. आणि असे पदार्थ जर उपवासाच्या दिवशी बनले तर ज्यांना उपवास करायचा नाही ते सुद्धा पदार्थ खाण्यासाठी उपवास करतील. तर नक्कीच बनवा. आवडला मला कमेंटमध्ये सांगा, नाही आवडला तरीसुद्धा सांगा, तुम्हाला काय नाही आवडलं हे सुद्धा मला सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.